आज तृतीय पंथीय हक्षाधिकार संघर्ष समितीच्या वतीने जळगाव येथे आयोजित ही पत्रकार परिषद भुसावळ आणि जळगाव परिसरामध्ये इथे असलेल्या बाहेरून आलेल्या काही तृतीय यांच्या ज्यामध्ये गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक आहेत आणि स्थानिक पातळीवरील काही गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांच्या पाठिंब्याने ही लोक तिथे असलेल्या स्थानिक तृतीय त्रास देणं जिवे मारण्याची धमकी देणं असे प्रकार सातत्याने घडत आहेत गेल्याच बारा डिसेंबर दोन हजार चोवीस ला आम्रपाली जान म्हणून ज्या भुसावळीतील प्रॉपर आहेत त्यांच्यावर अक्षरशः प्राणघातक हल्ला झाला होता याविषयी जामनेर पोली स्टेशन दे या पोलीस स्टेशनमध्ये देखील दाखल होती आणि सातत्याने पाठपुरवठा केला असता याविषयी पोलीस कुठल्याही प्रकारची कारवाई करत नसल्याचं समोर येत आहे आणि त्यामुळे समोर जे गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक आहेत त्यांची हिंमत दिवसेंदिवस वाढते आहे याविषयी माननीय जिल्हा पोलीस निरीक्षक यांना देखील आम्ही पत्र दिलं होतं माननीय पालकमंत्री महोदयांची देखील भेट घेतली होती आणि त्यांनी देखील जिल्हा पोलिस निरीक्षकांशी याविषयी संवाद साधला होता अपेक्षित होतं की या सगळ्या प्रकारामध्ये तातडीने कारवाई होईल आपण असं होताना दिसत नाहीये कारण गेल्या काही दिवसापासून आपण बघतोय की भुसावळ असेल जळगाव असेल या परिसरामध्ये असलेले हे जे तृतीय यांची टोळी आहे ही स्थानिक तृतीय पंथी समुदायातील लोकांना जे की भिक्षुकी करून आपला उदरनिर्वाह करतात त्यांना धमक्या देणं त्यांच्या मागे गुन्हे गरीब प्रवृत्तीची गुंड प्रवृत्तीची लोक लावणं आणि त्यांचं जिनं या सगळ्या लोकांनी मुश्किल केलंय स्थानिक लोकांना देखील याविषयी त्रास होतोच आहे पण ना सामान्य नागरिक या सगळ्या गोष्टीकडे तितकं असं काही जाणीवपूर्वक बघत नाही पण समुदायातीलच लोकांना जे की तिथलेच आहेत त्यांना जर त्रास होत असेल तर मग त्याविषयी ठोस अशी भूमिका नेहमी तृतीयपंथी हक्क अधिकार संघर्ष समिती घेत राहते मागणी मागणी अशी आहे की या ज्या प्रमुख सातत्याने यामध्ये सोळा आरोपी आहेत या सोळा आरोपी आणि त्यांच्या सोबत असलेली काही लोक आहेत जे की खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर वेगवेगळ्या बॅकग्राऊंड मधून येतात आपण यांच्यावर आपण पाहिलं तर, तर।, तर एकूण सहा वेगवेगळ्या वेग ठिकाणच्या एनसीआर ज्या की भुसावळ कोर्टामध्ये आम्ही गेल्या महिन्याच्या पंधरा तारखेला एक केस दाखल केलेली आहे तर यानुसार या सगळ्यांवर खऱ्या अर्थाने कठोर कारवाई झाली पाहिजे कारण या लोकांनी सुरू केलेले जे प्रकार आहेत नागरिकांना त्रास देण्यापासून तर तिथे असलेल्या तृतीयपंथी समुदायातील लोकांना जे की तिथे स्थानिक आहेत ते भिक्षुकी करून आपला उदरनिर्वाह करतात आमच्या ताई या अशिक्षित आहेत आणि स्वतः त्यांची जेंडर आयडेंटिटी त्यांनी डिक्लेअर केलेली आहे या त्या ठिकाणी सातत्याने असा आरोप केला जातो की के असले आणि नकली असा शब्द ही लोक वापरतात पण ट्रान्सजेंडर ऍक्टनुसार या सर्टिफाईड आणि रजिस्टर्ड ट्रान्स आहेत त्यामध्ये त्या असल्या आणि नकली ठरवण्याचा अधिकार कुणालाच नाही आहे जर त्यांना कायद्याने मान्यता दिलेली आहे पण अशा प्रकारचे प्रकार जर केले जात असतील तर त्या ठिकाणी ता आम्रपाई ताली असताई असतील चांदताई असतील मग त्यासोबत आमच्या अंजलीताई असतील आमच्या लक्ष्मीताई असतील आमच्या सोनाली ताई असतील अशा ज्या सहा सात जणी आहेत यांच्या सामाजिक सुरक्षिततेचे प्रश्न देखील निर्माण होतात तर आमची मागणी सातत्याने आहे की कायद्याने योग्य ती कारवाई केली जावी आणि ही लोक जर सराईत गुन्हेगारी प्रवृत्तीने वागत असतील कारण यातले प्रामुख्याने असलेली पाच सहा जी नावं आहेत तर ही लोक अक्षरशः सक्षम कारावास भोगून आलेली आहेत तडीपारीच्या नोटीस यांनी कोर्टाकडून जामीन करून को घेतलेल्या आहेत आणि ही लोक उजळ माथ्याने जर फिरत असतील तर त्या ठिकाणी मग गुन्हेगारी प्रवृत्तीला खतपाणी घालण्यास सांगो